नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सकाळी सकाळी राया आता झोपेतून उठलेला असतो. त्याच वेळेस राया आता आपल्या मित्रांना बोलतो, ए लकानो चला पटापट चहा आणा बरं माझ्यासाठी. आता मात्र डिफिकल रायासाठी चहा घेऊन येतो. तर मात्र डिफिकलच्या ऐवजी रायाला चहा घेऊन आलेली मंजिरी दिसू लागते. तेव्हा राया बोलतो, काय तू माझ्यासाठी चहा आणलाय? तेव्हा मंजिरी बोलते, हो तुम्हाला चहा घ्यायचा होता ना, हे घ्या. आता मात्र राया तर मंजिरीकडेच बघू लागतो. तर मात्र त्याचे मित्र हैराण झालेले असतात. तेव्हा राया आता तिच्या हातून चहा घेतो आणि पिऊ लागतो. त्याच वेळेस आता चहाचा चटका बसताच राया लगेच समोर डिफिकल दिसू लागतो. तेव्हा राया बोलतो, तू डिफिकल तू आहे? तेव्हा डिफिकल म्हणतो, हो बाबा, तुला कोण दिसायलंय, कोण दिसत होतं सांग बरं. आता मात्र त्याचे मित्र त्याला विचारू लागतात. तेव्हा राया बोलतो, कोण नाही रे. तेव्हा लगेच डिफिकल बोलतो, बाबा ती पोरगी दिसत होती ना, मिस फायर, बरोबर ओळखलं ना मी, रात्रीची उचकीवाली. तेव्हा आता रायाचे मित्र त्याला चिडवू लागतात. तर इकडे सकाळी सकाळी आता डबा घेऊन मंजिरी आणि निखिल हॉस्पिटलला निघालेले असतात. त्याच वेळेस बाहेर आता त्यांना इन्स्पेक्टर जय भेटतो. तेव्हा जय बोलतो, कसे आहेत आता तुमचे नाना? तेव्हा मंजिरी म्हणते, आता ठीक आहे, आता बरं वाटतंय त्यांना. तेव्हा लगेच जय म्हणतो, चला मला तिकडे जायचं आहे, मी तुम्हाला ड्रॉप करतो. आता मात्र निखिल घाबरतो. तेव्हा निखिल म्हणतो, नाही नको, आम्ही रिक्षाने जाऊ. तेव्हा मंजिरी म्हणते, हो तुम्हाला कशाला त्रास. तेव्हा लगेच जय बोलतो, त्यात कसला आलाय त्रास, मला तिकडेच जायचं आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, ठीक आहे, पण मग ते काय झालं, ते चोर सापडले का? चादरी चोरणारे टेम्पो कुठे घेऊन गेले, काही माहिती झाली का? तेव्हा जय म्हणतो, हो त्या नंबरवरती एक कॉल रेकॉर्ड झालेला आहे, तो चेक केला आहे आम्ही, पण सध्या तो नंबर बंद आहे, त्यामुळे सध्या तरी थोडीशी माहिती लागायला वेळ लागेल. तेव्हा मंजिरी म्हणते, म्हणजे त्यांच्याविषयी काही तपास नाही लागणार का? तर आता जय बोलतो, नाही लागणार आहे ना, त्याच्या संबंधात जेवढे जेवढे नंबर आहे ना त्याची लिस्ट काढली आम्ही, त्या फोनवरती कोणी कोणी फोन केला ना त्या सगळ्यांचे नंबर चेक करून बरोबर चोरापर्यंत पोचता येईल. तेव्हा मंजिरी म्हणते, हो का, माझी काही मदत लागली तर सांगा, नाहीतर असं करा तुम्ही ती लिस्ट मला दाखवाल का, जर ओळखीचा नंबर असेल तर मी बरोबर ओळखून सांगेल. आता मात्र निखिल घाबरतो. तेव्हा जय बोलतो, ठीक आहे चला मग मी लिस्ट देतो तुम्हाला. तर आता निखिल लगेच मनाशीच बोलतो, अरे बापरे, म्हणजे त्या नंबरवर तर मी पण कॉल केला होता, माझाही नंबर त्या लिस्टमध्ये असेल. आता जर ताईने माझा नंबर ओळखला आणि आईला कळलं की हे सगळं मी करत होतो, अरे बापरे माझं काही खरं नाही, निखिल तुला काहीतरी करावं लागेल, असे तो मनाशीच म्हणत असतो. तर इकडे आता सकाळी सकाळी शशिकला आता नानांना घाबरवण्यासाठी नानांकडे आलेली असते. आता मात्र नाना डोळे झाकून तिथेच कॉटवरती पडलेले असतात. तेव्हा शशिकला बोलते, भाऊजी भाऊजी कसं वाटतंय आता, बरं वाटतंय ना? बरंच वाटणार ना, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहात तुम्ही, आता काय बिल येईल दीड ते दोन लाख, अरे बापरे. आता मात्र नाना घाबरलेले असतात. तेव्हा शशिकला बोलते, घाबरला ना घाबरला ना, बघा किती बिल येणार या हॉस्पिटलला, आता कुठून भरणार? म्हणजे आता हे बिल भरण्यासाठी तुम्ही पुन्हा कर्ज काढणार आणि आता पुन्हा ते लोक तुम्हाला घरी येऊन मारणार. बापरे बापरे, कसं होणार भाऊजी तुमचं? मला तर खूप काळजी वाटते जीजीची मंजिरीची. त्या दोघी तुम्हाला काहीही बोलणार नाही, पण हे खरं या, कारण आता एवढं बिल भरायचं कसं, पैसे आणायचे कुठून? बिलाचं तर जाऊ द्या, एवढं नुकसान झालं आहे चादरींचं, त्याचे वेगळेच पैसे आणि आता घर खर्च, हे सगळे मिळून चार ते पाच लाख रुपये लगेच खड्डा भरावा लागेल तुम्हाला. कसं करणार भाऊजी तुम्ही? तुमच्या मंजिरीला खूप त्रास सहन करावा लागणार आहे हो. ती बोलून नाही दाखवत हा भाऊजी, पण आहे ना हे सगळं मी तुम्हाला सांगते असंच होणार आहे. आता तुमच्या मंजिरीला खूप काय काय कामं करावे लागतील हो, कसं होईल हो तिचं, आता अवघडच झालं आहे ना, कसं पोरगी हे सगळं चालवणार? ती तुम्हाला बोलून नाही दाखवत, पण मी सांगते हा भाऊजी. आणि यावर एक माझ्याकडे जालीम उपाय आहे, तुम्हाला जर हे सगळे पैसे बिल वगैरे भरायचं असेल ना तर मी सांगते तसं करा. तर आता लगेच शशिकला आपल्या पर्समधून घराचे पेपर्स काढते आणि नानांना दाखवते आणि म्हणते, हा घ्या पेन आणि सही करा, तुमचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. तेव्हा नाना बोलतात, कसले पेपर हे? तेव्हा आता शशिकला बोलते, अहो पेन तर घ्या हातात, एवढं काय घाबरताय, आणि बघा हे तुमच्या घराचे पेपर आहे. आता मात्र नानांना तर धक्काच बसलेला असतो. तर इकडे जयने आता गाडीजवळ येताच मंजिरीच्या हातात ती नंबरची लिस्ट दिलेली असते. आता मात्र मंजिरी चेक करू लागते. तेव्हा जय बोलतो, या नंबरवरती सगळी चौकशी करून आम्ही माहिती काढणारच आहोत, बघा कोणी ओळखीतला वाटतोय का? आता मंजिरी बघत असते. तेव्हा जय बोलतो, पण एक मात्र गोष्ट नक्की झाली या, ज्याने कोणी या गँगला सामील आहे ना तो तुमच्या अगदी जवळचा आहे, त्याला तुमच्या परिस्थितीची बिझनेसची सगळी माहिती आहे. आता मात्र निखिल घाबरलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणते, हो का? आता मंजिरी नंबर बघू लागते. ती लिस्ट बारीक बघत असतानाच निखिल बोलतो, ए ताई चल ना पटकन, आपल्याला उशीर होतोय. तेव्हा मंजिरी म्हणते, हो डबा घेऊन जावं लागेल ना, खूप उशीर होतोय, हे बघा मी ही लिस्ट माझ्याकडे ठेवू का, मी नंतर निवांत बघेल. तेव्हा जय बोलतो, ठीक आहे, माझ्याकडे दुसरी कॉपी आहे, तुम्ही ठेवा हे. असे म्हणून आता जय बोलतो, चला पटकन मी ड्रॉप करतो, मलाही नानांना भेटता येईल. आता सर्वजण इकडे नानांकडे आलेले असतात. तर इथे शशिकला आता नानांना म्हणत असते, भाऊजी पटकन सही करा, तुमचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल हो, त्या मंजिरीचा साठी तरी करा हो, किती जीव आहे तुमचा, आणि तिचा तर तुमच्यात किती जीव आहे, तुमचा हा सगळा खड्डा भरून काढण्यासाठी ती पोरगी काय काय करेल, किती धडपडेल, तिच्यासाठी करावं सही, असे आता नानांना म्हणत असते. त्याच वेळेस नाना आता पेन हातात घेऊन सही करणार, ते जीजी येते आणि ते डॉक्टरांनी सगळ्या गोळ्या औषध दिलं आहे.
आता मात्र शशिकला घाबरते आणि पटकन नानांच्या हातून पेपर्स ओढून उशीखाली ठेवते. तर आता लगेच जीजी बोलते, हे बाई तू काय करतेस इथे? तेव्हा शशिकला बोलते, अहो तुम्ही गेला होतात ना म्हणून नानांना सोबत थांबले, आता तुम्ही आलायत ना मग मी जाणार आहे, नका काळजी करू. तर आता लगेच शशिकला नानांना बोलते, भाऊजी पटकन बरे व्हा आणि सही करा, असे ती आता गुतत गुतत म्हणत असते आणि बाहेर जाते. तेव्हा जीजी आता नानांना विचारू लागते, काय म्हणत होते हो ही बाई? तेव्हा नाना बोलतात, कुठे काय, काहीच नाही. आता तिथेच उशीखाली पेपर ठेवलेले असतात. तर जीजी विचार करू लागते, ही पाताळयंत्री बाई इथे आली होती, नक्की काहीतरी बोलली ही यांना, तशी ही बाई इथे येणार नाही. तर त्याच वेळेस आता लगेच इथे मंजिरी आणि जय आलेले असतात. आता दरवाजा उघडताच मंजिरी बोलते, नाना जीजी हे बघा कोण आलंय तुम्हाला भेटायला. आता मात्र जयला बघता जीजी खूप खुश होते. तेव्हा जय बोल जीजी बोलते, जय ये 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 बैस इथे, त्या दिवशी आला होता ना आपल्या घरी, ओ बघा हाच तो जय. तेव्हा त्या लगेच जय बोलतो, नाना आता कशी आहे तब्येत? नाना बोलतात, आता बरं वाटतंय. तेव्हा जय बोलतो, टेन्शन घेऊ नका, त्या चोरांना लवकर पकडणार आहोत आणि तुमचा हरवलेला टेम्पोही लवकरच मिळेल. तेव्हा जीजी बोलते, पण तुला कसं मिळेल, तू का सोडणार? तेव्हा जय बोलतो, अहो. तेव्हा मंजिरी बोलते, अगं जीजी तुम्हाला सांगायचंच राहिलं, हे ना मोठे इन्स्पेक्टर आहे पोलीस. आता मात्र जीजी खूपच खुश होते आणि जयकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता मंजिरी बोलते, मी ना पोलीस स्टेशनमध्ये गेले होते तेव्हाच मला कळलं आणि मी यांच्याकडे कंप्लेंट केली, आता ही शोधून काढणार आहेत. आता लगेच निखिल येतो आणि ती नंबरची लिस्ट पिशवीत ठेवलेली असते. आता ती हातात घेऊ लागतो, पण जीजी त्याच्याकडे बघू लागते. आता निखिल लगेच पाणी पिण्याचं नाटक करू लागतो आणि लिस्ट पुन्हा पिशवीत ठेवतो. आता मंजिरी डबा काढून नानांना जेवायला देते. नाना नाही म्हणत असतात, पण मंजिरी काही ऐकायला तयार नसते. तेव्हा जीजी बोलते, जय मग तू मागच्या वेळेस बोलला होता तू लग्न नाही करणार म्हणून, आता काय ठरवलंय? तेव्हा जय बोलतो, अहो आई तसं नाही आहे, लग्न करणार नाही असं नाही, पण मनासारखा जोडीदार जेव्हा मिळेल ना तेव्हाच मी लग्न करणार आहे. तर आता लगेच जीजीच्या मनात वाटतं की माझ्या मंजिरीसारखाही असाच मुलगा पाहिजे, खरंच किती छान जोडी दिसते. आता लगेच जय म्हणतो, ठीक आहे चला मग मलाही निघावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणते, नाना हे घ्या. आता मंजिरी पिशवीतून दुकानाची चावी काढते आणि म्हणते, हे घ्या, आजपासून तुम्ही दुकानाची जबाबदारी माझ्याकडे देणार आहात ना, तुमच्या आईचं दुकान आहे ते, आणि इथून पुढे ते मी चालवणार आहे, त्याची जिम्मेदारी आता मी घेणार आहे. तेव्हा त्या लगेच जय बोलतो, हो नाना, आजकाल मुलांपेक्षा मुली कमी नाही आहे, त्यामुळे मंजिरीवर विश्वास ठेवून तिच्या हातात चावी द्या तुम्ही आता. नाना लगेच मंजिरीच्या हाती चावी देतात. तेव्हा जय बोलतो, चला मी निघतो, असे म्हणून मंजिरीकडे हात करतो. आता ही मंजिरी आता जयच्या हातात हात देते आणि thank you बोलते. आता मात्र त्या दोघांना असं हातात हात देताना बघून जीजी खूपच खुश होते. आता ते दोघेही बाहेर जातात. लगेच जीजी नानांना बोलते, हो काय सुंदर जोडी दिसत होती ना दोघांची. तेव्हा नाना बोलतो, तू पण ना. तर इकडे आता मंजिरी डायरेक्ट दुकानावरती आलेली असते. आता दुकानाबाहेर चप्पल काढून हळदी कुंकू वाहून आता मंजिरीने दुकानासमोर नारळ फोडलेला असतो. आता एक नारळाचा तुकडा ती दुकानाजवळ बाहेर ठेवते आणि दरवाजा उघडणार, पण मात्र दरवाजाच उघडत नाही. त्याच वेळेस तिथे बाहेरच डिफिकल राया व त्याचे सर्व मित्र जमा झालेले असतात. तेव्हा राया बोलतो, बघा बघा ती लाल तिखट मिरची, एवढा वेळा मी तिची मदत केली पण एकदा पण सॉरी thank you म्हणाली नाही. काही पद्धत वगैरे आहे की नाही? तिच्याकडे ना बघतोच आता, तिचा गेमच वाजवतो मी आज. तर आता लगेच डिफिकल म्हणतो, भावा तुझी फिफ्टी पर्सेंट बायको आहे, जा तिला दरवाजा उघडत नाही वाटतं, जा जा मदत कर. तेव्हा राया म्हणतो, गप्प आहे, काही काय बोलायलास तू. आता मात्र मंजिरीला दरवाजाच लोटता येत नाही. तिच्या हातात तो नारळाचा मोठा तुकडाही असतो. आता मात्र मंजिरी जोर लावून दरवाजा लोटण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा रायाला आता त्याचे मित्र म्हणू लागतात, जा ना भावा मदत कर ना. तेव्हा राया बोलतो, मी का मदत करू तिला, नाही करणार मी मदत. त्याच वेळेस आता मंजिरी जोरात दरवाजा लोटते. आता तिच्या हातातील तो नारळ सटकतो आणि डायरेक्ट राया शेजारी त्याचा मित्र असतो त्याच्या डोक्यात जाऊन पडतो. त्याचा मित्र बापरे अरे बापरे मला खूप लागलंय असे म्हणून डोक्याला हात लावू लागतो. तेव्हा लगेच दीपिका बोलतो, बघ राया तुला मारण्याचा प्लॅन होता, थोडक्यात हुकलाय तू, नाहीतर तुलाच लागला असता. तेव्हा राया म्हणतो,
काय म्हणजे त्या मिस फायरचा मला मारण्याचा प्लॅन होता? तेव्हा डिपिकल म्हणतो हो. तर आता मंजिरी दरवाजा उघडून आतमध्ये देवाचा नमस्कार करते. त्याच वेळेस राया म्हणतो आता या मिस फायरला मी सोडणार नाही. तेव्हा डिपिकल आणि त्याचे मित्र बोलतात अरे आम्ही तुझी मज्जा घेत होतो, नको जाऊ. तर आता राया इथे दुकानात येतो. आता रायाला बघताच मंजिरी म्हणते अहो तुम्ही या या या. राया पाठीमागे वळून बघतो कोण आहे कोण आहे. तेव्हा मंजिरी म्हणते म्हणजे तू तुम्ही. तर आता रायाला मंजिरी आतमध्ये बोलावते आणि म्हणते या या बसा, तुमच्यासाठी चहा आणू का? तेव्हा राया म्हणतो काय माझ्यासाठी चहा, नाही नाही नग नग. तेव्हा लगेच राया म्हणतो तर नारळाचं. तेव्हा मंजिरी म्हणते अरे हो मी बाहेर नारळ फोडला पण तो उडून कुठे गेला ना मला काही कळलंच नाही, तुम्हाला माहिती आहे का? तर आता मंजिरी टेबलवरती असणारी खडीसाखर रायाला देते आणि म्हणते हा घ्या प्रसाद, नारळ कुठे गेला मलाच माहिती नाही हो, तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा राया म्हणतो नाही नाही मला पण नाही माहिती. तेव्हा लगेच राया मनाशीच विचार करतो आणि म्हणतो हिला विचारू का, ही काल रात्री माझी आठवण काढत होती का? आता राया लगेच मंजिरीला विचारू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणते हो. तेव्हा राया म्हणतो कशासाठी? तेव्हा मंजिरी म्हणते मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. तेव्हा राया म्हणतो काय सांगायचं होतं सांग पटकन. तेव्हा मंजिरी बोलते हे असं आहे, स्वतःला ना राजा समजतो, बावळट कुठला, मी याची माफी मागायची पण कशी मागू? आता मंजिरी लगेच म्हणते तुम्ही ना बसा ना, इथे स्टूल आहे, थांबा मी स्टूल घेते. आता मात्र त्या दोघांचीही डोक्याला डोकं लागून धडक झालेली असते.
तर आता मंजिरी आणि रायाच्या दोघांनाही धडक लागल्याने खूपच डोक्याला मार लागतो. तेव्हा मंजिरी बोलते, खूपच लागलं ना, पण जाऊ द्या, बसा तुम्ही इथे स्टूलवरती. आता मंजिरी लगेच ती चिठ्ठी लिहिलेली असते रायाला सॉरी थँक्यूची. आता ती चिठ्ठी पिशवीतून काढते आणि ती देऊ का याला, पण कसं देऊ, हा काही वेगळाच अर्थ तर नाही घेणार ना, काय करू. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता मंजिरीने रायाला आता गिफ्ट म्हणून तिच्या दुकानातील चादर आणि बरंच काही दिलेलं असतं आणि आता त्यात तिने ती चिठ्ठीही दिलेली असते. तेव्हा राया बोलतो, माझ्यासाठी काय हे सगळं? तेव्हा मंजिरी बोलते, तुम्ही माझी एवढी मदत केली, माझ्या नानांना वाचवलं, तुमचे माझ्यावरती उपकार आहे, म्हणून आभार मानायचे म्हणून हे गिफ्ट देते मी तुम्हाला. आता मात्र रायाला खूपच छान वाटतं. तेव्हा राया मनाशीच बोलतो, अरे बापरे, मला जिंदगीत पहिल्यांदा कोणीतरी असं प्रेमाने गिफ्ट दिलं आहे, पहिल्यांदा लका जिंदगीत माणूस असल्यासारखं वाटायला लागलं. आता मात्र राया तर मंजिरीच्या प्रेमात वेडाच झालेला असतो. तर इकडे आता नानांनी जीजीला घराच्या प्रॉपर्टीचे पेपर्सबद्दल सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच जीजी बोलते, ठीक आहे आपण सही करू. शशिकलाला बोलून आता सही करून तिच्या हातात पेपर देणार, तेच मंजिरी येते आणि म्हणते, जीजी कसले पेपर येते. आता मात्र जीजी आणि नानाने त्यांचं घर गहाण ठेवलेलं असतं. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.